तेवीस सप्टेंबरला कल्याणमध्ये बोंबठोक आंदोलन, कामगार हक्कासाठी रणसंग्राम. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत कामगार नोंदणीसाठी आवश्यक नाका पुस्तिका आजवर वाटप न झाल्यामुळे कल्याण व परिसरातील लाखो बांधकाम कामगारांचे नोंदणी काम प्रलंबित राहिले आहे. या निष्काळजीपणामुळे कामगार कायदे धाब्यावर बसले असून कामगारांचे हक्क पायदळी तुडवले जात आहेत. सर्वात गंभीर बाब म्हणजे बांधकाम क्षेत्रात काम करताना झालेला मृत्यू किंवा अपघातामध्ये कामगारांच्या मुलांना व कुटुंबियांना मिळणारा हक्काचा लाभ फक्त नोंदणी न झाल्यामुळे मिळालाच नाही. यासाठी पूर्णपणे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय जबाबदार आहे, असा गंभीर आरोप संघटनांनी केला आहे. याच पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांनी कल्याण येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर निवेदन द्यायचा प्रयत्न केला. मात्र वरिष्ठ अधिकारी कार्यालयात उपस्थित असतानाही निवेदन स्वीकारण्याऐवजी शॉप इन्स्पेक्टर व लिपिकाकडून फक्त फोटो घेण्याची अयोग्य पद्धत लादण्यात आली. ही बाब आंदोलनकर्त्यांचा अपमान करणारी असल्याचे संघटनांनी स्पष्ट केले. निवेदन देताना डोंबिवली कामगार संघटनेचे अध्यक्ष दीपक वाघ तसेच डोंबिवली नाक्यावरील नाका कामगार कुशल बाविस्कर व प्रवीण सोनवणे यांच्यासह अनेक कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनांनी आरोप केला आहे की या कार्यालयात अधिकारी व कर्मचारी वारंवार अनुपस्थित असतात. कामगारांचे प्रश्न ऐकण्याऐवजी त्यांना पिळवून काढले जाते. हजारो अर्ज प्रलंबित असताना अधिकारी जबाबदारी झटकतात. कामगारांचे कल्याण हे प्राथमिक कर्तव्य असूनही या कार्यालयाने त्यांचीच फसवणूक केली आहे. या अन्यायाविरोधात व कामगारांच्या हक्कासाठी मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कल्याण येथे बॉम्बठोक आंदोलन करण्यात येणार असल्याचे बहुजन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्याने जाहीर केली आहे. संघटनेचे राज्यप्रमुख माननीय डॉक्टर शंकरदादा माने यांनी ठाम इशारा दिला आहे की कामगारांच्या हक्कांचे होणारे नुकसान आम्ही सहन करणार नाही. नोंदणीसाठी नाका पुस्तिका तातडीने वाटप करणे ही सरकार व विभागाची जबाबदारी आहे. अन्यथा उद्भवणाऱ्या परिस्थितीसाठी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय व त्यांचा स्टाफ वैयक्तिकरित्या जबाबदार राहील.